शेवगाव परिसरामध्ये मुंबईकडे जाणारे मराठे या ठिकाणी थांबलेले आहेत. हे परभणीकडले सगळे मराठा बांधव आहेत, जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काल एक बीडमधल्या नेते आहेत शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाच्या, त्या म्हणतात की जे काही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, काही मराठा बांधव जे आहेत ते खोटे सर्टिफिकेट दाखवून निवडणुकीमध्ये उतरतील, हे थांबवायला पाहिजे. त्यांच्या ते वक्तव्याकडे कसं पाहता?
खोटं सर्टिफिकेट म्हणजे नेमकं काय?
तुम्हाला अं, हे दिलेलं आहे, अं, कुणबी प्रमाणपत्र दिलेलं आहे, ते दाखवून.
नाही, ते खोटं काय म्हणताय? कुणबी आहेतच ना आम्ही. मराठी जे आहे ते कुणबी आहेतच ना, खोटं कशाचं आहे ते?
एकीकडं जरांगे पाटील जे आहेत ते मुंबईकडे आता कूच करतायत, तुम्ही त्यांच्यासोबत आहे, तर दुसरीकडे शरदचंद्रजी पवार पक्षांची देखील मंडल यात्रा जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. ओबीसी आरक्षणाला धक्का नाही लागायला पाहिजे, ही त्यांची मागणी आहे.
शरद पवार हे दोईकून ढोलकी वाजवणारे नेते आहेत, आमचं एवढं म्हणणं आहे. आमचे नेते फक्त एकच, मनोज दादा जरांगे.
दादा, सकाळपासून निघालात, नेमकं काय काय सोबत घेतलं तुम्ही मुंबईकडे जाताना?
आम्ही गॅस, ताटी, तांब्या, वाटी, पीठ, डाळ सगळं सोबत घेतलेलं आहे. आथरूण पांघरूण. आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही वापस येणार नाहीत.
कर काय प्रतिक्रिया, निघालात तर खरं?
आरक्ष आरक्षण घेण्यासाठी आम्ही निघालो. आरक्षण घे जोपर्यंत मिळ- मिळत नाही तोपर्यंत आम्ही काय वापस येणार नाहीत.
जी काल जी तुम्हाला आझाद मैदानाची आझाद मैदानावर आंदोलन उपोषण करण्याची जी अ, तुमची हे होती, अ, कोर्टानं अ, परवानगी घ्यावी असे आदेश दिले होते, मात्र आता परवानगी मिळाली, उत्साह वाढलाय का?
हां, उत्साह वाढला आहे आमचा. त्या उत्साहानंच आम्ही मुंबईकडे निघालो.
कोर्टाला आधीच सांगितलेलं होतं.
हम्म.
बरं, आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर चित्रा वाघ जे आहे ते चित्रा वाघ देखील अ, मनोज जरांगेंना कुठेतरी टार्गेट करतात असं वाटतंय का?
तर त्याच्यानं आम्ही मानितच नाही.
हो, त्याला कोणी विचारते? त्याला विचारित नाही.
त्या तर अं, भाजप पक्षाचे ते राखीव अं, सो सोडलेले आहेत मनोज दादावर बोलण्यासाठी, भुंकण्यासाठी म्हणा.
एवढा काही संघर्षाचा काळ गेला मनोज जरांगे पाटील यांचा, मात्र याच्या माध्यमातून काय काय मराठा बांधवांना मिळालं असं वाटतं?
भरपूर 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 काय.
मेन मिळाला म्हणजे आम्हाला मराठा समाजाची एकी मिळाली. सर्व मराठा बांधव एका ठिकाणी एका माणसाने एका जागेवर आणला. आरक्षण तर हे मिळणारच आहे, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस येणारच नाहीत, हे आमचा ठाम निश्चय आहे.
आमचे भरपूर पोर लागले तर आरक्षण त्या हे मिळाले म्हणून.
आता जेवढ्या कुणबी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, त्या कुणबी नोंदीचे फायदे भरपूर झाले आमचे. बरेच अं, मुलं मुली लागल्या आता, आणि त्याच्यानंतर आमचा समाज एकत्र आला, हे मनोजदादानं एक महत्त्वाचं काम केलं.
तर नक्की मुंबई गाठायचीच.
नक्की मुंबई गाठणारच, आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणारच नाहीत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया या परभणीमधील मराठा बांधवांच्या काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन सोबत सूर्यध्वज मीडिया, मुंबई.